बातमी चेंबूरच्या आचार्य मराठे कॉलेजमध्ये लागू करण्यात आलेल्या अजब फतव्याची आहे. या कॉलेजमध्ये पुन्हा एकदा dresscode चा फतवा लागू करण्यात आलाय. dresscode संदर्भात कॉलेजकडून सूचना जारी करण्यात आल्या आहेत. यामध्ये जीन्स, टी शर्ट, जर्सीवरती बंदी घालण्यात आली आहे. फाटलेल्या जीन्स, टी शर्ट, तोकडे कपडे आणि जर्सी परिधान केलेल्या विद्यार्थ्यांना कॉलेजात प्रवेश देण्यात येणार नाहीत. याआधी कॉलेज प्रशासनानं हिजाब बंदी केली होती. या निर्णयाविरोधात विद्यार्थिनींनी Mumbai हायकोर्टात धाव देखील घेतली. मात्र कोर्टानं ती याचिका फेटाळली. त्यानंतर कोर्टानं पुन्हा एकदा dresscodeचा फतवा जारी केलाय.
नाही, ते बोलले ह्या dresscode अलाउड नाही, ते फॉर्मल्स घालून या, ट्राउझर्स घालून या असे बोलले, म्हणून आज नाही घेतलं. त्यांनी व्हॉट्सअपवरती शेअर केलं होतं, पण असं वाटलं नव्हतं एवढं स्ट्रिक्टली ते लोक हे करतील. पण त्यांनी काढलं आम्हाला बाहेर. पण ते केस चालू होती, असं वाटलं नव्हतं एवढं हे होईल. म्हणजे हिजाबवरनं ह्याच्यापर्यंत आलं ते वाटलं नव्हतं असा dresscode चेंज होईल पूर्ण.
दरम्यान कॉलेजच्या परिपत्रकात नेमकं काय म्हणण्यात आलंय पाहूयात.
विद्यार्थ्यांनी धर्म आणि सांस्कृतिक विषमता दर्शवणारा पोशाख टाळावा. नकाब, हिजाब, बुरखा, टोपी, बॅच काढले जातील, नंतरच कॅम्पमध्ये प्रवेश मिळेल. फाटलेल्या जीन्स, टी शर्ट, तोकडे कपडे आणि जर्सीवर बंदी असेल.
या प्रकरणावरनं आता Saam TVनं काही सवाल उपस्थित केलेत, बघूयात.
कॉलेजमध्ये dresscodeची सक्ती कितपत योग्य? dresscode म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा नाही का? dresscodeवरून विद्यार्थ्यांना घरी पाठवणं कॉलेजला शोभतं का?